नाही, पण टीका का करायची? विरोधक आहेत म्हटल्यानंतर टीका केली पाहिजे, ही प्रथा पण काहीतरी बंद झाली पाहिजे ना. म्हणजे विरोधक आहे म्हणजे टीका करायची, त्याला शिव्या घालायची, त्याची बदनामी करायची, त्याच्यावर आगपाखड करायची, असंच काय राजकारण होत नाही ना. तो ट्रेंड पडला आहे हल्ली रोज सकाळचा की प्रत्येकाला शिवी घालणं, पण तसंच राजकारणातलं ट्रेंड असू नये या मताचा मी आहे. राजकारण खिलाडू वृत्तीनं देखील करता येतं हे महाराष्ट्रानं दाखवून दिलेलं आहे अनेक वेळा. त्याच्यामुळं उठसूट विरोधकांना शिव्या घालणं याच्यामध्ये काही लोकांना आनंद मिळत असेल, पण त्या पछाडीमध्ये काम करणारा मी कार्यकर्ता नाही.
नाही, पण टीका का करायची? विरोधक आहेत म्हटल्यानंतर टीका केली पाहिजे, ही प्रथा पण काहीतरी बंद झाली पाहिजे ना.
ज्यावेळी निवडणुका येतील त्यावेळी आपण त्यांच्याबरोबर संघर्ष करतोच ना सत्तेसाठी, पण तो संघर्ष संपल्यानंतर आपण सगळे एकत्र आहोत अशीच भूमिका प्रत्येकाची असली पाहिजे.
म्हणजे विरोधक आहे म्हणजे टीका करायची, त्याला शिव्या घालायची, त्याची बदनामी करायची, त्याच्यावर आगपाखड करायची, असंच काय राजकारण होत नाही ना.
आज आम्ही योगेश दादांना पण सांगितलं हल्ली रोज सकाळचा की प्रत्येकाला शिवी घालणं, पण तसंच राजकारणातलं ट्रेंड असू नये या मताचा मी आहे.
तो ट्रेंड पडलाय की त्यांच्यावर जो प्रसंग आलेला आहे त्याच्या बाबतीत अख्खी जिल्ह्यातली शिवसेना त्यांच्यासोबत आहे.
राजकारण खिलाडू वृत्तीनं देखील करता येतं हे महाराष्ट्रानं दाखवून दिलेलं आहे अनेक वेळा.
त्याच्यामुळे ज्यावेळी संकट येतात त्यावेळी एकामेकाला जर आपण उपयोगी पडलो नाही तर ती कोकणाची संस्कृती नाही.
त्याच्यामुळं उठसूट विरोधकांना शिव्या घालणं याच्यामध्ये काही लोकांना आनंद मिळत असेल, पण त्या पछाडीमध्ये काम करणारा मी कार्यकर्ता नाही.
तुम्ही एक बाजू मांडली, पण भास्करराव असं म्हणतायत की हे जी लोक गेले ते सत्तेसाठी तुमच्यासोबत गेले.
जाधव साहेबांनी काय मांडावं हा त्यांचा वैयक्तिक राजकीय प्रश्न आहे, मी काय मांडावं हा माझा प्रश्न आहे.
ज्यावेळी निवडणुका येतील त्यावेळी आपण त्यांच्याबरोबर संघर्ष करतोच ना सत्तेसाठी, पण तो संघर्ष संपल्यानंतर आपण सगळे एकत्र आहोत अशीच भूमिका प्रत्येकाची असली पाहिजे.
तर माझी भूमिका मी स्पष्ट मांडलेली आणि माझ्यासोबत काम करणाऱ्या त्यांच्याकडनं आलेल्या नेते मंडळींची देखील तीच भूमिका.
आज आम्ही योगेश दादांना पण सांगितलं की त्यांच्यावर जो प्रसंग आलेला आहे त्याच्या बाबतीत अख्खी जिल्ह्यातली शिवसेना त्यांच्यासोबत आहे.
युतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जावे असं म्हटलेलं आहे. पण मग हे धोरण फक्त मुंबई महानगरपालिकेसाठी असणार आहे की संपूर्ण महाराष्ट्रभर असणार?
त्याच्यामुळे ज्यावेळी संकट येतात त्यावेळी एकामेकाला जर आपण उपयोगी पडलो नाही तर ती कोकणाची संस्कृती नाही.
मी स्पष्ट केलं की तालुका पंचायत समितीपासून मुंबई महानगरपालिकेपर्यंत आम्ही सगळ्या निवडणुका महायुतीनंच लढणार आहोत.
तुम्ही एक बाजू मांडली, पण भास्करराव असं म्हणतायत की हे जी लोक गेले ते सत्तेसाठी तुमच्यासोबत गेले.
जाधव साहेबांनी काय मांडावं हा त्यांचा वैयक्तिक राजकीय प्रश्न आहे, मी काय मांडावं हा माझा प्रश्न आहे.
माननीय शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आम्हाला स्पष्ट सूचना आणि आदेश आहे की आम्हाला महायुतीनंच सगळ्या निवडणुका लढायच्या आहेत.
तर माझी भूमिका मी स्पष्ट मांडलेली आणि माझ्यासोबत काम करणाऱ्या त्यांच्याकडनं आलेल्या नेते मंडळींची देखील तीच भूमिका.
परंतु शेवटी ही जर तरची बाब आहे, तिन्ही नेते याच्यामध्ये निर्णय घेतील आणि शिंदे साहेब जो शिवसेनेचा निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
युतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जावे असं म्हटलेलं आहे.
विरोधकांकडनं नेहमी आरोप होत असा होत होता की सरकार आपल्याला पोषक असं वातावरण निर्माण झालं आणि त्याच्यानंतरच आता
पण मग हे धोरण फक्त मुंबई महानगरपालिकेसाठी असणार आहे की संपूर्ण महाराष्ट्र?
मी स्पष्ट केलं की तालुका पंचायत समितीपासून मुंबई महानगरपालिकेपर्यंत
निवडणुका जाहीर करण्याच्या तयारीत आहे, असं विरोधकांना सारखा आरोप होत असतो.
म्हणजे एक तर नक्की म्हणाले ते आम्हाला पोषक वातावरण आहे, बाकी सोडून द्या.
आम्ही सगळ्या निवडणुका महायुतीनंच लढणार आहोत. माननीय शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आम्हाला स्पष्ट सूचना आणि आदेश आहे की आम्हाला महायुतीनंच सगळ्या
म्हणजे त्यांनीच मान्य केलं की स्थानिक स्वराज्य संस्था महायुती जिंकणार आहे, बस मला त्याच्यातच आनंद आहे.
साहेब, चिपळूणमधून दोन नेते थोडेसे नाराज किंवा आपल्या.
निवडणुका लढायच्या आहेत. परंतु शेवटी ही जर तरची